म्हणा आवाज द्या.
हा, बरं बर.
सर्जेरावला आवाज.
दोन मिनिटं सर.
आणि सर नाही ना ना ना.
हो भंडारी, घ्या ना याची दे घे. आईला काय मारू काय मग घेऊ फाशी.
हा.
ना ना ना
Okay, ready.
हा.
Camera rolling, action.
बरं, सर्जेरावला आवाज द्या.
हा, काय सर्जेराव आवाज?
हा, द्या द्या द्या.
द्या आवाज.
सर्जेराव, राव सर्जेराव, राव राव
राव. सर्जे राव राव. राव.
राम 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 राम.
राम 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 राम. या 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 सर्जेराव, कसं काय, बरं आहे का?
नितीन बरं आहे, तुमचं बरं आहे का? अ, तुमच्या बायका, माझी पोरं बरी आहेत का?
आमचं मस्त आहे. या गाव येऊ नितीन, तुला म्हटलं होतं मी त्या सर्जेरावला नका बोलू रे.
नानाला लय केड त्याला बोलव.
काय काय मला बोल त्यांच्याशी बोल.
अहो ना ना, गैरसमज करून घेऊ नका.
हा,
अहो, माझी बायको नका चार पाच वर्षापूर्वी मिली.
हा, का चांगली गेली गेली.
अहो, तुम्हाला माझी पोरं तुमच्याकडे सांभाळत ना?
सांभाळायला आमच्या बायका
तुमच्या बायका, माझी पोरं बरं आहेत का?
असं म्हणायचं.
बरे बरे बाबा बरे.
बरे, आपल्या बायका उद्या मारून टाकू आपण. त्याची पोरं सांभाळते, आपली सांभाळता यायला.
आणि आप हा ना.
बरे बरे. अं, नाना, अं, आम्ही चाललोय तमाशा ठरवायला.
बर.
अं, आम्ही जाऊ का आता?
जाऊ.
आम्ही चाललो तमाशा ठरवायला.
आणि मला पण घ्या घेऊन.
तुला तुझ्या काय पैसे
बरोबर नाही नाही घेतो.
लहान आहे की.
असं हे काम करायचं. आपण चाललोय तमाशा ठरवायला.
बरोबर.
आता बाई आपल्याला इथं जाणार आहे.
हा,
हा.
नाही म्हटलं तर कमीत कमी पाच सहा लाखाला ते आपल्याला मातीत घालणार आहे.
बर.
अं, नानाचे पैसे आहेत सगळं.
पैसे आहे, पैसे.
पैसे पैशाची काळजी नाही काय.
पैशाची काळजी नाही करायची.
एक काम करू आपण, तमाशा पाच पंचवीस कसा आणायचा?
हा. हा.
आपण त्या बाई वजन टाकू.
वजन पण पाहिजे.
वजन टाकायचं काम करायचं की तू गळ्यात पाच सहा किलो दगड बांधून घे.
काय करायचं?
हा, आणि उडी एवढी मारतो.
अरे वजन पडेल नको ना. बर, एक काम करू.
बरोबर आहे.
हा, मी सरपंच झालो.
अं, तुम्ही व्हायचं सरपंच, अं, तुम्ही व्हायचं पाटील,
पाटील.
मी आमच्या गावात.
मी आणि मी चोरमन.
बर.
हा, काय काय कोणता चोर म्हणतो?
चोरमन. अरे ते
चेअरमन,
chairman
हा, chairman
chairman chairman
chairman chairman म्हणायचं.
chairman. हा
चेअरमन चेअरमन.
आहे का नाही?
हा हा.
चेअरमन म्हणायचं.
आणि अं, ह्याला काय करायचं रे?
मी काय म्हणते?
नाम्या कोतार करून घ्या.
नाम्या कोतवाल.
हा,
ना
ए ए
नाम्या कोतार.
मी काय नाही म्हणजे मी काय करायचं?
तू काय कर, काहीच नाही करायचं. फक्त आम्ही हाय म्हणलं काय रे, तू फक्त म्हणायचं जी राव साहेब.
जी राव साहेब.
एवढं दोन शब्द बोलायचे.
एवढंच.
वजन पडलं बाई बाईवर.
वजन पडलं पाहिजे.
आता त्या ठिकाणी आपण गेलो समजा,
बरोबर.
हा.
ती बाई त्या बाईला आवाज दिला, बाई आली की हे सरपंच, हे
आले. सरपंच,
सरपंच.
पाटील, मी चेअरमन आणि
पाटील.
आणि जी राव साहेब.
तू नाना कोतवाल.
कट.